मान्यतेने कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार मित्रमंडळ कर्जत जामखेड आणि अहिल्यानगर तालीम संघाच्या वतीने आयोजित महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा थरार इथे सुरू झालेला आहे.
अण्णा यमकर सांगली लाल कास्टूम मॅटवरती या. ऋषिकेश दोदे नाशिक जिल्हा निळा कास्टूम मॅटवरती या.
मी मान्यवरांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं.
विक्रम शेटे अहिल्यानगर लालपीत आणि श्रीमंत भोसले कोल्हापूर निळपीत पुढच्या कुस्तीसाठी तयार राहायचा.
चलो समाधान
नवनाथ धमाल सर,
मॅट क्रमांक 2 वरती पुढील कुस्तीचे पैलवान तयार रहा.
गाड़े परभणी लाल पट्टी,
आकाश वानखेडे अमरावती लाल कास्टूम आणि रमेश बहिरवळ बीड निळा कास्टूम मॅटच्या बाजूला यायचा
अनिल सोनवणे नाशिक शहर नीली पट्टी. चलिए पहलवान.
आयोजकांना विनंती आहे, महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या चालू आहेत, पाहुणे आता पाठवू नका.
आहे.
पाहुणे आल्यानंतर सगळे लोक आतमध्ये येतात, कुस्त्या डिस्टर्ब होत आहेत, त्यामुळे कुणी पाठवू नका पाहुणे आता आतमध्ये.
कुस्ती स्पर्धेसाठी पैलवान विशाल भाऊ शेट्टे, पैलवान
धमाल सर, मॅट क्रमांक 1 वरती
मॅट क्रमांक 2 एकदम स्वच्छ करून घेतले जाते आहे.
57 किलो फायनलची कुस्ती.
व्यवस्थापकांना विनंती आहे थोडी गती वाढवायची आहे.
समाधान गाड़े
माती आखाडा क्रमांक 1 वर 6-0 न कुस्ती चालू आहे.
परभणी, समाधान गाड़े.
57 किलो फायनलची कुस्ती, सुवर्ण पदक आणि रौप्य पदकाची कुस्ती. सरपंच म्हणून विनायक पाटील सर, साईड पंच केशव बोत्रे सर, आखाडा प्रमुख रवींद्र पाटील सर आणि कंट्रोलर म्हणून
समाधान गाड़े परभणी लाल पट्टी, अनिल सोनवणे नाशिक शहर नीली पट्टी.
चला व्यवस्थापकांचे धन्यवाद.
चलिए पहलवान.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण मॅटच्या खाली यावं.
अण्णा यमकर सांगली लाल कास्टूम पैलवान हात वरती करा आणि ऋषिकेश दोदे नाशिक जिल्हा निळा कास्टूम पैलवान हात वरती करा.
अनिल सोनवणे नासिक का टीम मैनेजर अपने पहलवान को भेजिए अखाड़े पे.
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये
पर समाधान गाड़े,
सागर मोहोळकर वाशिम चितपटीने विजयी.
अनिल सोनवणे नाशिक शहर, समाधान गाड़े परभणी, समाधान गाड़े परभणी.
मॅट क्रमांक 2 वरती
पहिला पुकार
कुस्तीला पंच म्हणून ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान सुमित पिंगळे पैलवान आहे.
कोच थोडं बाजूला व्हायचं, कोच स्क्रीनच्या बाजूला व्हायचंय, कोच
आ रहा.
विक्रम शेटे अहिल्यानगर लालपीत, श्रीमंत भोसले कोल्हापूर
रेडचे कोच स्क्रीनच्या बाजूला, स्क्रीनच्या बाजूला.
NDA चे सर्व्हिसदार आहे.
निळपीत.
मॅट क्रमांक 1 वरती 57 किलोची फायनल सुवर्ण आणि रौप्य पदकाची कुस्ती.
स्क्रीन समोरून बाजूला व्हा. मॅट क्रमांक 2 च्या स्क्रीन समोर थांबू नका व्यवस्थापक.
स्वयंसेवकाला विनंती आहे की मॅट क्रमांक 1 च्या बाजूला गॅलरीमध्ये गर्दा होत आहे.
अखाड़ा क्रमांक 2 माती अखाड़े में सरपंच हाके सर, साइड पंच फितवे सर, अखाड़ा प्रमुख सचिन आवाड़े.
स्वयंसेवक स्क्रीन पाशी कोणी बसायचं नाही, तिथं थांबायचं नाही, हलवायची नाही ती स्क्रीनला.
माती आखाडा क्रमांक 1 वर विक्रम शेटे अहिल्यानगर
हो आणि
लालपेत, श्रीमंत भोसले कोल्हापूर निळपेत.
मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये अण्णा यमकर सांगली लाल कास्टूम हे पैलवान चितपटीने विजयी झालेले आहेत.
समाधान गाड़े परभणी दूसरा पुकार.
अतुलभाऊ दांडे, त्या स्क्रीन पाशी फक्त गर्दी होऊन देऊ नका.
आकाश वानखेडे, आकाश वानखेडे अमरावती लाल कास्टूम आणि रमेश बहिरवाळ बीड निळा कास्टूम मॅट वरती या.
समाधान गाडे परभणी दुसरा पुकार.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 1 वरती 65 किलो फायनल.
परभणी का टीम मॅनेजर
हर्षवर्धन बजळकर मुंबई उपनगर लाल कास्टूमध्ये या. विशाल सोळ सातारा निळ्या कास्टूमध्ये या. ओ
आकाश वानखेडे अमरावती पहिला पुकार पैलवान.
बाप रे बाप, मॅट क्रमांक 1 वरती
चला लवकर वानखेडे पैलवान.
अहिल्यानगरचा पैलवान आक्रमक होते वेळेस
मॅट क्रमांक 2 वरती
कर्जतचा पैलवान शाबाश.
गादी विभागातील
संपलेल्या कुस्तीमध्ये कर्जत नगरीचा पैलवान सुवर्ण पदकाचा मानकरी. टाळ्या करा मंडळी एकदा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
कर्जत नगरीमधला पैलवान सचिन मुरकुटे हा सुवर्ण पदकाचा मानकरी 57 किलो वजन गटातील.
सचिन मुरकुटेनं इतिहास घडवला आपल्या भूमीत, आपल्या पांढरीत सुवर्ण पदक मिळवून दिलं या कर्जत नगरीला.
अखाड़ा क्रमांक 2 चालू कुश्ती के पश्चात युवराज मुरकुटे
कर्जतकर मंडळी टाळ्या करा एकदा.
टाळ्या करा, टाळ्या, सगळी टाळ्याच्या गजरात स्वागत करा त्या पैलवानाचं.
युवराज मुरकुटे जळगाव लाल पट्टी.
ऋषी ऋषी त्याला इकडं आणा. नाव द्यायच्यात.
विश्वास चौरे बीड नीली पट्टी.
आकाश वानखेडे लाल कास्टूम हात वरती करा आकाश आणि रमेश
चलिए पहलवान.
65 किलो फायनल हर्षवर्धन बजळकर मुंबई आणि विशाल सुळ सातारा.
बहिरवाळ बीड निळा कास्टूम.
65 किलोचं फायनल लागणार आहे.
माती आखाडा क्रमांक 1 वर महाराष्ट्र केसरी गटासाठी पुढची कुस्ती पुकार देतोय विशाल.